बघा, इथे स्वेटर्स वगैरे सुद्धा आहेत. थंडी आली आता, थंडीमध्ये तुम्ही घेऊ शकता इथे स्वेटर 200-200 रुपयाला. इथे मला शॉर्ट्स पाहिजे होते, ते इथे आहेत 100 रुपयाला. नाडावाला नाही आहे का बाय? नाडावाला बताओ.
बरमुंडा 100 रुपया.
हो, आपला CSTला पण 150लाच आहे. आपल्याला 100पर्यंत हवेत.
भाई 150 रुपया, 150 रुपया.
तुम्हाला मिक्सर्स वगैरे सुद्धा मिळतील. लास्ट टाईम मी इथून घेतलं होतं. मोबाईलसुद्धा मिळतील कीपॅडवाले आणि इथे वॉचेससुद्धा आहेत. कितने अंकल वॉच? वॉच कितने का? वॉच वॉच. मित्रांनो, हे तुम्हाला 50 ते 100 रुपयामध्ये वॉच मिळतील. आणि मित्रांनो, बघा, इथे ट्रॉफीसुद्धा आहे. त्याची प्राईस फक्त आणि फक्त 200 रुपयाला आहे. What's up, welcome back to another vlog. तर आज पुन्हा एकदा मी आलो आहे आपल्या मुंबईच्या चोर बाजारामध्ये आणि मी आता एकटाच आहे, सोबत कोण नाही, कोण नाही माझ्या. आणि आता वाजलेत सकाळचे 11. मी सकाळी उठलो नव्हतो, त्यामुळे आता मी 11 वाजता जातो. तर बघूयात आपल्याला काय काय इथे मिळतं आहे. मला शॉर्ट्स वगैरे सुद्धा घ्यायचे आहेत, आता मिळतील की नाही शक्य नाही आहे, पण बघू आपण. मार्केट उचलला सुद्धा असेल त्या लोकांनी, तरी बघू आपण आपल्याला काय काय घेता येतं. हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल जा फटाफट सबस्क्राईब करा. मित्रांनो, हे बघा, मार्केट उचललेलं आहे, आपल्याला जास्त काय मिळणार नाही आहे. इथे तुम्हाला सर्व वेल्डिंग मशीन वगैरे, म्हणजे इथे सर्व हार्डवेअर लागणारे सगळे साहित्य मिळतील तुम्हाला इथे, ड्रिल मशीन वगैरे. तर ही लाईन आपण पूर्ण कवर करू अगोदर. हे बघा, इकडे ट्रॉली वगैरे असते, त्यांना चाकंसुद्धा इथे मिळतील. आणि इथे अँटिक पीस वगैरे आहेत या लाईनमध्ये, ते तुम्ही बघू शकता. इथे भावल्या वगैरे सुद्धा आहेत, ट्रॉफीज आहेत. मित्रांनो, बघा, इथे तुम्हाला बास्केटसुद्धा मिळतील, वॉच आहे. आणि मित्रांनो, या लाईनमध्ये पूर्ण तुम्हाला इथे हातोडी, पकड वगैरे सर्व मिळतील इथे. इथे जिमचं सामानसुद्धा आहे, डंबेल्स वगैरे. इथे ड्रेसेस आहेत, इथे शर्ट्ससुद्धा आहे 100 रुपयाला. आणि इथे गाडीला आपण कलर मारतो ते स्प्रेसुद्धा आहेत. मित्रांनो, बघा, इथे तुम्हाला असे मोबाईलसुद्धा मिळतील कीपॅडवाले आणि इथे वॉचेससुद्धा आहेत. कितने अंकल वॉच? वॉच कितने का? वॉच वॉच. मित्रांनो, हे तुम्हाला 50 ते 100 रुपयामध्ये वॉच मिळतील. इथे लेडीज वॉचसुद्धा आहेत.
आणि मित्रांनो, बघा, इथे ट्रॉफीसुद्धा आहे. त्याची प्राईस फक्त आणि फक्त 200 रुपयाला आहे. आणि इथे बाकी सर्व लाईटिंग्स वगैरे मिळतील. मी लास्ट टाईमला इथून घेतले होते लाईट. इथे LED बल्बसुद्धा आहेत. इथे टॉर्च वगैरे आहेत, लाईटिंग्स. आणि मित्रांनो, तुम्ही लग्नात वगैरे बघितलं असेल, मोठे मोठे टेबल फॅन वगैरे असतात, ते सुद्धा इथे अवेलेबल आहेत. तुम्ही बघू शकता इथे. आणि इकडे सर्व जिमचे सामान आहेत, सायकल वगैरे. बघा, इथे आपल्यासाठी काही युजफुल नव्हता. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नक्की या इथे, त्या लाईनमध्ये व्हिजिट करा. तुम्हाला अँटिक पीस वगैरे बरंच काही मिळतं, घेता येईल तिकडे, खूप वस्तू मिळतील तुम्हाला. पण माझ्यासाठी तिथे युजफुल काय नव्हतं, कारण मला घ्यायचे शॉर्ट्स वगैरे घ्यायचे आहेत मला. तर मी आता जातो, ते कपडे वगैरे कुठे लागले ते बघतो मी आणि तिथे शॉर्ट्स बघतो. 4 शॉर्ट्स घ्यायचे आहेत मला. 3 ते 4 जर चांगले भेटले मला चांगल्या प्राईजमध्ये तर नक्कीच घेईन मी. मला तर वाटत नाही इथे कुठे मिळेल, कारण इथे पूर्ण बाजार उचललेला आहे. कारण यांचा टाईम सकाळी 3 वाजल्यापासून चालू होतो ते 7पर्यंत असतो कमीत कमी. तरीसुद्धा आपण बघू आता. इथे अजून कपडे वगैरे ठेवलेले आहेत, तर बघूयात काय मिळतंय का आपल्याला. या लाईनमध्ये बघा, इथे शूटकेस वगैरे सुद्धा तुम्हाला मिळतील मोठे मोठे, 3000 ते 2000च्या रेंजमध्ये. इथे गाडीच्या बॅटरीजसुद्धा आहेत,
कारोबार आपका चले। हमारे वो छोटे छोटे बच्चे
इथे शॉल्ससुद्धा आहेत.
पेशाब कर देते हैं।
शॉर्ट्स नाही आहे का? शॉर्ट्स, हां, इथे सर्वीकडे शर्ट्स आहेत. मला घ्यायचे शॉर्ट्स. बघा, इथे स्वेटर्स वगैरे सुद्धा आहेत. थंडी आली आता, थंडीमध्ये तुम्ही घेऊ शकता ते स्वेटर 200-200 रुपयाला. आणि वापरलेले नाही आहेत, नवीन नवीन आहेत. बघू शकता ते टॅक्स वगैरे सुद्धा आहेत. इथे फॉर्मल पॅन्ट्स आहेत. इथे मला शॉर्ट्स पाहिजे होते, ते इथे आहेत 100 रुपयाला. नाडावाला नाही है क्या भाई? नाडावाला बताओ,
बरमुंडा 100 रुपया.
वो वाला कितने का है? उसमें नहीं है क्या? उसमें नहीं है. मित्रांनो, इथे 150 रुपयाला बोलताय. हे तर आपल्या CSTला पण 150लाच आहे. आपल्याला 100पर्यंत हवेत.
तो भाई 150 रुपया, 150 रुपया.
इथे टी शर्ट्स वगैरे सुद्धा आहे 100 रुपयाला. तुम्हाला मिक्सर्स वगैरे सुद्धा मिळतील. लास्ट टाइम मी इथून घेतलं होतं.
और ये
मी न्यू शॉप ओपन केलं आहे, त्याच्यासाठी हवा होता मिक्सर, त्यामुळे मी इथून घेतला होता 200 रुपयाला. मला हवे होते शॉर्ट्स, ते अजूनपर्यंत मला मिळाले नाही आहे. शर्ट्स वगैरे सुद्धा आहेत, ट्रॅक्स वगैरे, पण मला शॉर्ट्स हवे आहेत, त्या नाही आहे, कारण 150 रुपयाला घेऊन काही फायदा नाही, कारण आपल्या CSTला पण 150 रुपयालाच मिळतात शॉर्ट्स. त्यामुळे मला 50 ते 100च्या रेंजमध्ये हवेत. तर बघू, शोधतो अजून, इथे नक्कीच मिळतील. तर मित्रांनो, मला पाहिजे होते शॉर्ट्स आणि अजूनपर्यंत मला शॉर्ट्स नाही मिळाले, कारण इथे अर्धा निमा पूर्ण बाजार उठलेला आहे, त्यामुळे मला खूप प्रॉब्लेम्स येत आहे, शॉर्ट्स मिळत नाही. तर बघूयात आता अजून कुठे मिळतं आपल्याला शॉर्ट्स. इथे सर्व शर्ट वगैरे सुद्धा आहेत आणि 150 रुपयाला शॉर्ट्स आहेत, ते घेऊन काही फायदा नाही आहे. तर आत्ता मी इथे आलो आहे चीज वगैरे घेण्यासाठी. इथे अमूल बटर घ्यायचं आहे मला. इथे मला शेजवान वगैरे मिळेल. अमूल बटर बताव ना भाई. सो गाईज, आत्ता मी निघालो घरी जाण्यासाठी आणि मी बरंचसं शॉपिंग केलेली आहे. मला शॉर्ट्स तर नाही भेटले, पण मी सगळे चॉकलेट वगैरे घेतले आहेत. मी न्यू स्टॉल ओपन केला आहे, वेफर पाव वगैरे सँडविचेससुद्धा मिळतात. एकदा नक्की व्हिजिट करा, त्याचासुद्धा मी ब्लॉग नक्कीच बनवेन आणि शॉर्ट्स तुम्ही सुद्धा बघू शकता, चॅनलवर अपलोड आहे. तर मी आता चाललो आहे घरी. खूप बरीचशी शॉपिंग केली आहे, 500 रुपये तरी संपवलेत कमी कमी. आणि याची एक्सपायरी डेट वगैरे संपलेली नव्हती, चांगली होती. 2026पर्यंत एक्सपायरी डेट आहे. अमूल बटर घेतला आहे, चीज घेतला आहे, हर्षीजचे चॉकलेट्स वगैरे घेतले आहे, सिरप वगैरे, म्हणजे मिल्कशेकला लागतात ते. तर हा ब्लॉग मी तेच एंड करतो. तुम्ही सुद्धा एकदा नक्की व्हिजिट करा चोर बाजारात. तर आता आपण भेटतो नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत चलो बाय बाय, टेक केअर.